मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती नुकताच Tu Hire Maza Mitava ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. या मालिकेला सुरू होऊन दोनच दिवस झालेले आहेत, परंतु आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सिनेमासृष्टीतले अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर स्टार प्रवाहावरील Tu Hire Maza Mitava ही मालिका हिंदी मालिका इस प्यार को क्या नाम दूं या मालिकेचे रिमेक आहे. ही हिंदी मालिका सर्वात जास्त टी आर पी असणारी मालिका म्हणून ओळखली जाते, म्हणूनच याचाच रिमेक स्टार प्रवाहाने Tu Hire Maza Mitava ही मालिका काढलेली आहे. पण आता Tu Hire Maza Mitava मालिकेचे निर्माते ही मालिका जशीच्या तशी कॉपी करतायत, त्यामुळे प्रेक्षक आता या मालिकेवरती प्रचंड भडकलेले आहेत. तुम्हाला काही नवीन काढता येत नाहीये का? तेच तेच का दाखवतायत? तुमच्या मालिकेच्या लेखकाला काही सुचत नाहीये का? जशीच्या तशी मालिका कॉपी करतोय तो. तर काही प्रेक्षकांनी ही मालिका जास्त वेळ चालणार नाही, एक दोन महिन्यातच बंद होईल, तसेच मालिकेतील सर्वच कलाकार खूपच जास्त ओव्हर ऍक्टिंग करतायत यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक Tu Hire Maza Mitava मालिकेला ट्रोल करतायत. एकंदरीतच Tu Hire Maza Mitava मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.